नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सर्व धर्मांना एकत्रित ठेवण्याचं काम या जिल्ह्यात आम्ही सगळे करू इच्छितो आणि त्यामुळं तुम्ही कधीही मनापासून मनातनं अशी शंका येऊन देऊ नका की ठीक आहे, सगळे आले नसतील आज, पण आमची सगळ्यांची ही भावना आहे की आपण एकत्रित राहिलो तरच या सांगलीचा, सांगली जिल्ह्याचा, महाराष्ट्राचा आणि देशाचा विकास होईल आणि तीच भूमिका आपल्या सर्वांच्या मनात असू दे अशी अपेक्षा व्यक्त करतो. प्रश्न राहिला माझ्या मतदारसंघाचा. माझा प्रॉब्लेम काय आहे? मी मंगळसूत्र चोरांच्या विरुद्ध लढत नाही. प्रॉब्लेम आहे. प्रॉब्लेम आहे ना, नाही तर काय मी लगेच दिला असता. पण मुद्दा काय आहे? मुद्दा आहे वोट चोरी झाली, जिथे झाली तिथं राजीनामा द्या आणि परत एकदा निवडणूक लढवा. आता एक महिनाभर चालेल. समाजामध्ये असेही काही लोक लागतात जे निंदा करणारे असावेत. आता अलीकडे मी तयार करायला लागलो काही लोक. मी पुन्हा एकदा मला इथं बोलवल्याबद्दल आपल्या सगळ्यांचं, राजीव आवळेजी आमचे इचलकरंजीहून आले, आमचे जुने मित्र आहेत ते, अनेक वर्ष आम्ही एकत्रित काम करतोय, ते इथं आले, मौलासाहेब आले, त्यांचेही मी मनपूर्वक आभार मानतो.